पहाटेचे 5 वाजत आलेत, तर सगळं आवरून झाले आणि इतक्या पहाटे फरशी वगैरे सगळं पुसून घेतलंय. आणि हे बघा, आता मला मांडून घ्यायचेत भांडे, मांडून घ्यायचे हे सगळे बिना आवाज न करता. आणि इकडं मेथी धुवून घेतले आणि इथं डाळ भिजत घालून घेतले आणि इथं वांगे पाण्यात टाकले मी आणि इकडं डाळ शिजत घातली मी. थोडं घ्यायला डाळ कांद्यासाठी भिजत घातले. बाहेरचं वातावरण आहे असं. रात्री सईचे सगळ्यांना युनिफॉर्म वगैरे धुवून टाकलं. कुरडा पापडीचं पापड पण काय ते कॅरी बॅग पण धुवून टाकलं. असं वातावरण आहे रात्रीचं. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजलेत बघा आता 5:15 वाजलेले आहेत. तर भरपूर असा अंधार आहे, तर घरात आणखीन कोणीच उठलेलं नाही. तर आई एकदा उठून गेल्या, तर त्यांना म्हटलं झोपा आणखीन. तर तुम्ही म्हणत असाल अश्विनी इतक्या लवकर का तयार झाले. आणि आता माझ्यासाठी चहा ठेवले बघा, चहा ठेवूनच मग मी देवपूजा करणार आहे. तर फ्रेश वाटते थोडं आणि काय तर चुकल्यागत वाटते, जरा सवय झाली ना. तर ह्यांच्या आईबरोबर राहून राहून ह्यांची सवय लागली. मला खरं सांगते, माहेर असताना लग्नाच्या अगोदर एवढं चहा वगैरे व्हायचं नाही आणि अजूनसुद्धा माहेरात चहा वगैरे कोण घेत नाही. कधी तर अण्णा कॉफी घेतात, झालं बस. तर चहा घेणार, कणिक वगैरे सगळं मळून कणिक मळून घेतले. मेथीची भाजीची तयारी केलेली आहे. जसं की बघा, हिरवी हिरवी मिरची आहे, थोडीशी लाल झालेली आहे, आणि लसूण आणि मीठ. तुरीची डाळ शिजत घातली आहे मेथीची भाजीसाठी. वांग चिरून घेतलेलं आहे. डाळ कांद्यासाठी डाळ शिजवले, एकच कांदा चिरलेला आहे, प्रवास आहे त्यामुळे म्हटलं जास्तीचा कांदा नको. मी डाळ कांद्यात कांदा घालणारच नव्हते, परत विचार केला डाळ कांद्या म्हणजे कांदा नसल्याशिवाय असल्याशिवाय बरं वाटणार नाही. आणि पटपट पटपट भाज्या चपात्या करून घ्यायच्या, त्याच्या अगोदर देवपूजा करून घेते, चहा पण पिऊन घेते. तर तुम्ही म्हणसाल कुठं चालले, तर आपलं धाराशिव जिल्ह्यात परांडा तालुक्यात सोनारी देवस्थान आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे सोनारशीत. तर आता यात्रा पण येते पुढल्या महिन्यात आणि परत यात्रेच्या वेळेस गेलं ना नारळ वगैरे फोडायचं नसतं, देवाला तेल लागलं असतं. प्लस आपल्याला पण यात्रेची खूप कामं असतात, आपल्या सिद्धनाथाचं यात्रेचं ना भरपूर अशी कामं असतात साफसफाईचं. त्यामुळं म्हटलं आत्ताच जाऊन यावं. तर दरवर्षी आपण जातोय देवाला. तर हे सगळं स्वयंपाक आपल्याला नेण्यासाठी मी करत आहे. तर चला.
रात्रीच ठरवून ठेवले होते की सकाळी नेमकं खायला काय काय न्यायचं. तर बघा, डाळ कांदा प्रवासात खरंच खूप छान लागतं. डाळ कांदा करावं म्हटलं आणि आदल्या दिवशी शनिवारचा बाजार, ताज्या भाज्या होत्या, जसं की बघा वांगं. तर वांगं म्हटलं मस्त की वांगं करावं थोडंसं मसालेदार. आणि मेथीची भाजी पण काय होते, 1-2 दिवस फ्रीजमध्ये मुक्काम झाली की पिवळी पानं होतात. मग भाज्या स्वस्त असो किंवा महाग असो, वाया जाऊ नये असं एक माझा हट्टास असतो. आणि आपला ताजा आहे मेथीची भाजी, परत डाळ कांदा, वांगं, शेंगदाण्याची चटणी, चपात्या, लोणचं असं माझं होतं. भात पण घ्यायचा होता, पण हे म्हणाले की नको अश्विनी, भात नको घ्यायला. आणि वेळेत पण जायचं होतं. जाईपर्यंत तुम्हाला सांगते, माझं इतकी भाग दौड ना, कधी सकाळी 4:30 4ला उठले तरीही पळापळीच अगदी. तर गॅसवरतीच पटापटा सगळ्या भाज्या बनवून घेतल्या आणि चुलीवरतीच चपात्या करावं बोललं तर माझ्या खडखड फोडणीच्या आवाजाने वगैरे आई उठल्या शेवटी. तर आईंना एकदा जाग आली की दम निघत नाही, एकटीच अबत्ते म्हणून तुम्हाला ओरडत होत्या, चपात्या मात्र करू नको, आपण दोघी करू, आईंचं असं चाललं होतं. तर गॅसवरती सगळ्या भाज्या बनवल्यामुळं एक लोड कमी झाला. कशाचा लोड, ज्या काय भाज्या बनवायच्या असतात ते सगळं मी साहित्य बाहेर नेते. बाहेर न्या आणा, एकतर आपल्याला लवकर जायचं, सैपरला उठवायचे, आंघोळ्या, कपडे, संगूचं भरडापासून ते त्या पाणी, चारा, सगळं सगळं करून मला जायचं होतं. पाठीमागे काही काम ठेवून मी गेलेच नाही. का होते, जेव्हा आपण पाठीमागं चला आल्यानंतर हे काम करू म्हणून जर ठेवून गेलात तर एकदम कंटाळा वाढतो. कधीही तुम्ही बाहेर जा, कितीही गडबड असो, अगदी किचन ते घर चकाचक ठेवून जायचं, इतकं फ्रेश वाटतं याला आल्यानंतर, खूप फ्रेश. तरी तुम्हाला मी खरं सांगू का, फरशी कधी मी आंघोळीच्या आधी पहाटे पुसली गेली होती, ते एक मनाला समाधान वाटलं. फरशी पुसून डोकं वगैरे धुतल्याशिवाय देवाला जाऊच वाटत नाही, देव जाणो, त्याशिवाय अजिबात फ्रेश वाटत नाही. तर हे बघा, सगळ्या भाज्या बारीक करून ठेवले आणि बाहेर जावं म्हटलं चपाती करण्यासाठी. तर आईंची पण आंघोळ झाली होती. तर एक 10-12 तर मला चपात्या करायच्या होत्या.
आलोय तर चला. ए भाऊ, कशी तयार झाले सई? सई अशी तयार झाले. परी बाई, बघू बघू बघू. हां, चला, लाव दरवाजा. ए बाळा, तू संरक्षण कर घराचा. ए ए, वैरण न्यायची नाही, लॉक लावलंय की नाही नेत. <laughs> आजीन त्याला दडपून ठेवलंय की. गणपती बाप्पा मोरया. चला, तर आपले गंग संगूचं सगळं नियोजन करून मग निघालोय बघा सोनारीला.
चला तर बरोबर घरात निघायला 8:30 वाजले, सगळं करून जायला. शाळांचं पण थोडं बघावं लागतंय. लकीला चपाती, मनू काय वरनं उडी मारून येते पाठीमागून, जिथं चूल आहे ना तिथून. तर त्यासाठी एक चपाती अशी ठेवली, जर कोण नसेल तर फोडून खाते ऑप्शन. तर एरवी असं खात नाही, दूध चपाती खाते, पण भूक लागली की सगळं जाते असं म्हणतात. मनू, लकी आणि गंगू संगूचं सगळ्यांची सोय करून आलेली. भरपूर असं पाणी, भरपूर असं चारा. हेच तर असतं शेळ्यांचं, जास्तीच त्यांचं काय असं कुठाना नसतंय. दिवसभराचं एकदम जरी घातलं तरी पण चालतंय. आणि घरी आपण जर असलं माणसं बघून वरडतात, मग त्यांना आपल्याला घालावंच लागतंय. तर हे बघा अशी छान तयार झालेली आहे. तर आई शिवजयंतीला मी जी साडी घातली होती ती आईंची साडी होती, मी घडी मोडले. आई अशी छान साडी घातल्यात. बरोबर आहे, काय विचार करतील लवकर उठली म्हणून? हा, आता सकाळची शाळा चालू झाली की लवकरच उठावं लागतंय, तरी पण 7ला उठवले दोघीला पण. तर जास्तीचं गरम होणे जगमग काय नको, अगदी कम्फर्टेबल असे कपडे घाला म्हटलं. तर त्यांना आता थोडेसे वेगळेच उन्हाळ्यामध्ये बघू वापरण्यासाठी कपडे घ्यायचे आहेत. यावर्षी उन्हाळा भरपूर असणार आहे. मला वाटतं घेऊन एक 4-5 वर्ष झाले असतील बघा. तर रक्षाबंधनला घेतलेले, भावाने घेतलेली ही साडी आहे. तर आवडते मला उन्हाळ्यात वगैरे अगदी कम्फर्टेबल वाटतं, टोचायचं वगैरे खडे टिकल्या काही नाही. प्रवासात अशा साड्या छान वाटतात, त्यामुळे मी ही साडी घातलेली अगदी आवर्जून मस्त पण वाटते मला ही साडी. कासेगावला एवढं कसं फळबाग आहे त्या हो कासेगावला? सगळे बागाच आहे त्या, डाळिंब, द्राक्षे, बोर, ऍपल बोर, साधी बोर, ड्रॅगन फ्रूट, म्हणजे इथले सगळे शेतकरी श्रीमंत आहेत बघा. पेरू, मोठे मोठे पेरू, हे बघा सगळीकडे तुम्हाला जिथं दिसेल तिथं तुम्हाला बागाच दिसणार, सगळीकडे बागा. तर वेगवेगळ्या फळांचे बागा. आणि इथल्या शेत बघा पंढरपुरात आलोय, इतकी गर्दी आहे ना, भयानक गर्दी, एकादस नाही काही नाही, जाम गर्दी. आता गाडी लावायची कुठं?
उगाच घातली गाडी.
आ जात नाही गाडी,
येताना बाहेर ना कसं केलं असं चाललं.
मग काय तरी. सकाळ सकाळी गर्दी नसेल वाटलं, जाम गर्दी. बघ की गर्दी नाही, गर्दी नाही. मग सगळे रात्री मुक्कामाला येतात ग. साऊथ इंडियनची लोक बघा किती आलेत पांडुरंगाला आपल्या. तर बारीचं दर्शन आहे, फुल्ल भरले बारी. हे बघा इथून आहे गच्च गच्च भरले. कसं काय भानगड आहे काय, आज एकादस नाही काय नाही. हे बघा बारीला गर्दी. चला आई. आणि बैठकीचं स्वच्छता मोहीम या. बरे आजीच हात धरा, गर्दी खूप आहे. चला. आज गर्दी आहे, आज काहीच नाही, रविवार आहे म्हणून गर्दी.
बघा गर्दी आणि स्वच्छता मोहीम आणि रविवार आणि आपल्या इकडच्या पेक्षा बाहेरचेच लोक जास्त आले. तर गाडी लावायला जागा नाही, हे थांबलेत गाडीजवळ. आम्ही दर्शन घेऊन आलो नामदेव पायरीचं, मग हे येतेले.
देवाला सोडून जास्त इकडेच काय येतं.
वर बारी बघ किती. एवढे एवढं चालावं लागतंय सोनू. की जय.
आडवारी गेलो तरीही भयानक गर्दी होती. हां, एक रविवार होता, सुट्टी होती, त्यामुळं असतील, पण बरेच लोक होते. ते कारण मला परत कळालं. तर बारला तर जाऊ शकत नाही. नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. जे आतमुख दर्शन घेतात त्याच लोकांना नामदेव पायरीचं दर्शन घेता येतं. तर आज ना बैठकीतले स्वच्छता अभियानच्या बैठकीत दादा वगैरे असतात ना, तर त्यांची साफसफाई चालू होती. वारकऱ्यांपेक्षा दुप्पट त्यांची संख्या होती. चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही एकाच दिवसापुरतं का, दररोज जो काय आपला कचरा असतो त्यांनी साफ का करावं? मी काय म्हणते, जेव्हा आपण चॉकलेटे, रिकामी बॉटल्स वगैरे फेकतो रस्त्यावरती, एखाद्या देवस्थानी जातो, हार वगैरे घेतो, पण त्याचा कॅरी बॅग तिथंच फेकतो. तसं न करण्यापेक्षा आपण स्वच्छता केलं आणि कचरा कुंडी सगळा कचरा जर टाकला तर अशी वेळ येणार नाही. चांगली गोष्ट आहे. साफसफाईचं चालू होतं बैठकीतर्फे. तर एक छोटीशी पोरगी बघा, तर गंध लावते. आम्हा सर्वांना म्हटलं चला, इतकी मेहनत घेते तर पैशासाठीच करत असतो कोणीही, फुकट कोणीही करत नाही. पण म्हटलं ह्या छोट्याशा पुरला सकाळ सकाळी आपण मदत करावं. आणि टिळा लावायला कोणाला आवडत नाही, आम्हा सगळ्यांना खूप आवडतं पंढरपूरमध्ये आल्यानंतर ह्या असं गंध लावायला. तर परीला मला सेम आणि सईला आजीला सेम लागलं. तर एक 10-10 रुपये तरी मी दिले बघा सो खुशीनं. बरं वाटलं सकाळ सकाळी दर्शन पण खूप छान छान झालं. मनात जर भाव असेल ना, नामदेव दर्शन पायरी असो किंवा मुख दर्शन असो, कसंही असो, पण पंढरपुरात पाय टाकले हे मात्र महत्त्वाचे असे वाटले मला तरी बघा.
आणि येथे बघा त्यांचे त्यांचे पैसे देऊन थोडंसं आम्हाला घ्यायचं होतं प्रसाद. आईंचा एक हट्ट असा असतो, कुठल्याही देवस्थानाला जा, पहिलं प्रसाद घ्यायचं, तुम्ही दुसरं नका काय घेणार, पण प्रसाद घ्यायचा म्हणजे घ्यायचा, असा हट्ट असतो आईंचा. तर रांगोळीचे छाप बघायला येतं साईपरी, तर त्यातलं एक घेतलं वाटतं, जे
लिहिता येत नाही मला.
श्रीराम
परला आणि साईला आवडतं तेच.
चंद्रभागा.
गर्दी आहे पण अजून.
गर्दी आहे. कशी गर्दी एवढं काय माहिती. हे बघा पाणी आणि भयानक गर्दी आहे तिकडं खाली.
ऊन कमी वाटतंय जायला.
इकडं गर्दी काय नाही. इकडं अगं तिकडं महत्वाचं आहे आंघोळ करायचं सोनू. तिकडं पाणी आहे बऱ्यापैकी तरी.
बोलते म्हणल्यावर आहे.
भरलाय बंधारा.
बंधारा हे केले व अडवला.
मग काय नाश्त्याला काय घेऊ दे?
तुम्हाला नाश्त्याला
तू जेवली नाही, तू जेवली नाही काय?
लाडू एक एक खायचं.
वडापाव वडापाव घेऊ थांब रस्त्याला. परी सुंदर वाडीत आलोय तर वडापाव घ्यावा म्हणतोय.
आई, कुरडचा चहा प्यायचा का?
कुर्डवाडीचा चहा तू दीदी करताय कुर्डवाडीचा चहा? आ होय?
आता बदलला असणार,
आता बदलला असणार आहे चव. हे बघा कुर्डवाडीत आलोय.
जसं की आमची बदलली.
दोन चमचे जरा काढून पाहिजे तू. अजून काढू की मग एवढं काय टेन्शन. 2 मिनिटात निघते.
बघा मस्त ताजे ताजे गरमागरम पाव. वाव, तर गरम तयार करून दिले. बघा गरम वडापाव बघा सगळं आहे वाटतं.
चटणी आहे ना?
पोळा लागलाय माझ्या मांडीला, इतकं गरम आहे.
तिखट तिखट तिखट. अव्वा नाही आहे
तर बघा, आई धर आई खावा.
चटणी नाही आहे.
चला आता आम्ही सगळे छान वडापाव खातोय.
देऊ का आजी तुला?
परी तुला सोडून जातोय.
तेलकट लागते.
<laughs> आली लगेच. चटणी दिले पाव मध्ये
चटणी हा,
दिलीच नाही.
त्यांना म्हणलं तुम्ही पण आधी खाऊन घ्या
चटणी नाही.
खाली पण नाही खाली.
मग ड्रायव्हिंग करा.
मिरची नाही का शोधून?
मिरची मिरची हे जरा असं पोळा लागले, गरमागरम करून घेतलं ह्यांनी. आजीला लावून देते ना.
खाली सांडू नका परे, खाली सांडू नको.
नाही आजीला लावून. चला तर गरमागरम छान छान असे वडापाव आहेत. टेस्ट कसे करू? छान आहे बरे. परांडा तालुक्यात प्रवेश. होय, औरंगाबादचा हद्द कसं प्रारंभ म्हणतोय? हा कसं काय? धाराशिव आहे ना, मग धाराशिव मध्येच मोडतंय. झालं आता 12 किलोमीटर राहिले. आई म्हणायची, आई 30 वर्षापूर्वी येत होत्या त्यावेळेस असं हिरवळ, पाणी, ऊस काही नसायचं.
पाणी नव्हतं पहिलं बघ.
आता सगळं आहे आई.
पाणी सोडते की.
बघा पाणी फुललंय.
म्हणजे परत परत आम्ही येत होतो तेव्हा पाणी सोडत होतो.
नाही तेव्हा अशी शेती नव्हती का तुम्ही येत होता तेव्हा? कसलंच नाही.
नुसतं ऊस.
सगळं सगळं हे बघा इकडं पाणी आता सगळं आहे, ऊस बीस सगळं आहे.
फोटो किती आहे?
तुला आणि आजीची पिशवी, नारळाची पिशवी एका पिशवीत घेतले. का सांगते तर आमच्या इथला अटॅक प्रकार झाला. माझ्या जावेचा मुलगा आहे ना, तर असंच हातात काहीतरी होतं आणि माकडाने अटॅक केलं. त्यामुळं बघा आता भीतीच बसल्या, महिना पण झाला नाही. तर त्यामुळं म्हटलं आता पिशवीत सगळ्या गोष्टी घ्यावं. आणि रविवार पूर्वी कोण यायच नाही ते जास्त, पण आज भरपूर अशी गर्दी आहे, गाड्यावरनं तर दिसते. आणि बरोबर आरतीच्या टायमिंगला आम्ही पोचलोय, 12 साडेबाराच्या टायमिंगला आरती असते. तर चला निघालोय आणि तुमचे पण छान दर्शन घेऊन घेते. घेतलं आजी. बघ ती शिळीला बघ भीती वाटते काय. चला हे बघा काळ भैरवनाथाचं बाहेरचं आवार, माकडं खूप असतात तिथे. ए अजिबात सोनू त्याला बघ हातवारे पण करू नको, आजीच हात धर, अजिबात हातवारे करायचं नाही. आयो आयो आई आई <laughs> अवघडच आहे. तू हसू नको ग बाई त्याकडे बघून. लाईन लागली.
जोगेश्वरी क्षेत्रपाल देवताभ्यो नमः. पुनर्नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पणास्फूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केश्वरा, भरा रुंजुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री.
बरोबर आरतीच्या टायमिंगला पोचलो. छान वाटलं, अगदी मन प्रसन्न. दिवाळीपासून म्हणतोय सोनार सिद्धाला जायचं जायचं, ते आज योग आलेला आहे. तर पूर्वी कसं एकदम डायरेक्ट दर्शन होतं, पण आता कसं बारीला जाऊन दर्शन घेतल्याशिवाय पर्याय नाही. आता भाविकांची पण संख्या जास्त वाढली आहे. आणि आईंचं असं म्हणणं आहे, पूर्वी कोणीही नसायचं, गर्दी नसायची, काही नाही. आता भयंकर अशी गर्दी आहे. रविवार आहे ना आज, तर महाप्रसाद आहे, भात वरण जिलेबी, जे काय भाविक आहेत ना त्यांच्यातर्फे जेवण असतं.
रविवारी आणि पौर्णिमा. तर ह्या कुंडामध्ये पाणी जसं की हातपाय वगैरे धुण्यासाठी. येथे माकडांची मात्र संख्या प्रचंड अशी आहे. तर एकंदरीत पूर्ण मंदिराचा आवार असा आहे बघा, अगदी गुलालमय असं वातावरण असतं. चैत्र महिन्यात तर बघायला नको इतकी गर्दी असते. तर चैत्र महिन्यात सोनारीच्या सोनार सिद्धाचा आणि आपल्या आलेगावची सुद्धा खूप मोठी यात्रा असते. तर हे बघा, माकडंसुद्धा भात वरून खाण्याचा अगदी आनंद घेत आहेत.
हे बघा, एका ठिकाणी जागा शोधले वनभोजन करण्यासाठी. छान आहे, बरेच जण जेवले. छान आहे जागा, जागा छान आहे. चला पिशव्या काढा, लावा दरवाजा.
काय तर फुले बाटली बी कोणा.
बाकी बाबा पुढा. काय हात धुवायला पण पाहिजे होतं.
हात धुवायला आता कुठला आणू?
आंब्याचं झाड नाही पण कांदा तर आहे. एकच आहे.
दररोजच्या पेक्षा ऊन जास्त. तर हे बघा घरातल्या चपात्या, लोणचं सकाळी केलेले आपले.
नाही, दोन आहेत.
हे बघा मेथीची भाजी मस्त दिसायला. मेथीची भाजी आणि आपलं वांग, डाळ कांदा आणि आपलं शेंगदाण्याची चटणी पण आणले.
त्या बाजू. ते पण आहे.
आणि अरे हॉटेलपेक्षा भारी आहे की नाही? हा खाली मुंडी वर काय बघणार काय नाही. तर तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटायला ना? बघा असं रस्त्याच्या कडे ना छान एका दादाचं कोणाचं तरी शेत आहे, मिरच्याचा झाडा झालाय. तर इथंच बसून मस्त जेवायला चाललंय. सई जेवायला तर बोलव सगळ्यांना.
या सगळे जेवायला.
असंच भूक लागायला पाहिजे कडकडून, तरी वडापाव खाऊ घालून आणलं होतं. तर हे बघा मी तर असं घेतले, अगदी निवांत जेवणार आहे. लोणचं बिंचो घेऊन, हा कांदा बिंदा, कांदा घेतला ना तुम्ही? कांदा घ्या की. चला मी जेवण झालं छान, वनभोजन मस्त, घरातल्यापेक्षा आणि बाहेर हॉटेलपेक्षा हे अगदी भारी जेवण गेलं. येताना बेसन लाडू आणलेलं. तर पोटात काय जागा नाही, पण आईने आणले म्हणून आईच्या शब्दाला मान, लाडू खायचं चालू आहे. अगदी रविवार मस्त झालंय. परे जेवण कसं केलं? झोप झाली? आता झाले फ्रेश. तर इथं ॲक्वा आहे ना, रुपयाला 1 लिटर पाणी येतंय. तर 2 बॉटल भरून आणा म्हणलं ह्यांना, तर ह्यांनी गेलेत बघा आणायला. चला आता लाडू खाऊन निघतो.
काय म्हणतो पोरगं?
आता आम्ही आलोय कुर्डुवाडीत.
कुर्डुवाडीत आलेत म्हटल्यानंतर आम्ही संदीप दादाच्या घरी गेले. ते तर खूप छान ब्लॉगर आहेत. <laughs> म्हटलं चला इथवर आलोय आणि भेटायला जाऊया. ते पण खूप छान शेती करतात. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून. अगदी मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. तर चहा पाणी, गप्पा टप्पा, त्यांच्या शेतीत काय पिकलंय, आमच्या शेतीत काय पिकलंय, दोघांचीही पहिलीच भेट आहे ना. तर ओळखी, गप्पा गोष्टी आणि पहिल्या भेटीत एवढ्या छान गप्पा रंगल्या, खूप छान. असं वाटत होतं की आधीपासूनच का ओळखी आहेत का आमच्या. तर इतकं छान आजचं आमची भेट झाली. तर छान वाटलं बघा एकंदरीत दादांना भेटून. तर आज सकाळपासून पंढरपूर दर्शन म्हणा, सोनारीचं दर्शन, दादांची भेट आणि आमचा प्रवास एकंदरीत खूप म्हणजे खूप असा छान झालेला आहे आमचा.
हिंदू धर्माची संस्कृती आपली
संस्कृती
ही करावं लागतं आणि याच्याशिवाय शोभा पण नाही.
त्याशिवाय पण शोभा पण नाही आणि दादा गोडी पण नाही. ही संस्कृती जोपासली पाहिजे माहिती का?
आहे का नाही? खरं आहे का?
नाही मग काय, ते तर खरं आहे ना.
ते तर खरंच असते.
चालेल.
येऊ द्या.
होय. हा हा हा.
पण हे वर्षाने फुल येते ना दादा?
नाही नाही, 2-3 महिन्यात लावलं की येतं लगेच.
हो, पाणी बदलायचं का?
या इकडं आमच्या गावी पण.
हो, येणार की आता. नंबर घेतलाय की, नंबर घेतला, येणार.
त्या बाजूला त्या सांगोला वगैरे जर आला या.
हा, होय होय.
नाही, खरंच अवश्य या. तर आता आलोय बघा पंढरपूरमध्ये. कुर्डुवाडीपासून बोलावं म्हणते तर गप्पा मारत कधी पंढरपूर आलं का आलंच नाही. तर कुर्डुवाडीमध्ये बघा संदीप भगत भाऊ आहेत ना, ते पण एक ब्लॉगर आहेत, खूप छान ब्लॉगर आहेत. तर त्यांच्याशी भेट झाली, छान वाटलं. त्यांच्या घरात एक तासभर गेला आणि छान वाटलं. <laughs> इतकंच की त्यांचे दोन पाळीव जे कुत्रे आहेत ना, त्यांची थोडं भीती वाटली, बाकीचं काय नाही. अगदी मस्त माणूस आहेत, म्हणजे असं बोलायला वगैरे असं काही वाटलंच नाही, गर्व वगैरे काही नाही. ते पण एक शेतकरीच आहे. दादांना भेटून छान वाटलं. सई परी दोघीही झोपलेत. सई ह्या बाजूला आहे. सई <laughs> उठली काय? झोपली नव्हती का? तर त्यांनीच बघा खाऊ दिला सई परीला, बिस्किट दिलं, चहा वगैरे घेतला, आधी कुंकू आपलं, छान वाटलं. आणि आता घरी जायचंय बघा. संगू गंगूला आम्ही दुपारी आमच्या इथं जे कामाला दादा येतात ना, त्यांना सांगितलं होतं वैरण टाका. तर नाथबाबालाच काळजी, त्यांचाच असा फोन आला होता, कशासाठी तर आला होता ह्यांना. तर म्हटलं आता चला तुम्ही तिथं आलाय तर दुपारचं तेवढं वैरण टाका. त्यामुळे संगू गंगूची एक चिंता मिटली, कारण की आता बघा इथंच आम्हाला 6 वाजलेत, मग टेन्शन आलं असतं. काही नाही आता अडचण. घरी गेल्या गेल्या की त्यांना चारा पाणी, लकीला चपाती, मधूला दूध चपाती, कुरवड्या वाळत घातलेत कालच्या, त्या कुरवड्या सगळ्या काढायच्या, असं काम आहे. आणि मला ह्याचं दळायचं पीठ तांदळाचं, ते पण करायचं घरी गेल्यानंतर. पटकन स्वयंपाक पण बनवायचं, सगळ्या गोष्टी मला पटापटा बनवायचं घरी गेल्यानंतर. त्यामुळे मी आता इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे.
चंद्रभागा दिसली नाही रे.
चंद्रभागा ह्या बाजूला आहे आई. आता ही पहिल्या ब्रिज दुसऱ्या ब्रिजला आहे, ही दुसऱ्या ब्रिजला आहे.
हा.
आपण इथं वाखरीपाशी आलोय.
होय.
हा ओ काय आई, ह्या बाजूला बघा, हाय का चंद्र बघा, हे बघा चंद्र बघा. वाव, संध्याकाळचं किती भारी दिसतंय बघा.
तरी पण गर्दी आहेच.
पहिले पैसे टाकायचे.
तरी पण गर्दी आहेच. पैसे आई, आपण पैसे टाकलं की नाही लगेच चाळणीनं काढतेत.
हा.
हा, आपल्या देखतच काढतेत. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ पण मी थोडं शूट करणार आहे घरी गेल्यानंतर. जसं की बघा तांदळाचं बॉबी करायचे आहेत होते मला, बॉबी आणि चकल्या करायच्या आहेत. तर जसं आपण आता ते प्रोसेस मी तुम्हाला सांगतेच. इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. पांडुरंगाला आणखीन एकदा पाया पडते. तर चला, चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हे बघा पंढरपूर दर्शन छान दिसते ना. बाय.